मित्रांनो, मी रवी आपल्या चॅनलवरती आपलं सर्वांचं स्वागत करतो. कशा आहे तुम्ही? मस्त ना? आज टाईम भेटला म्हणून मी लाईव्ह आलो आहे. बघूया शेतकऱ्यांकडे काय पिकांची अवस्था आहे, कोणकोणत्या पिकांची. चॅटिंगमध्ये अवश्य कळवा. आमच्याकडे खूप जबरदस्त आभाळ आलं आहे, पण पाऊस येण्याचे चान्सेस खूप जास्त आहेत. पाठीमागे बघू शकता, आम्ही आपल्या तळ्यावरती आहे. आणि शेतकरी मित्रांनो, पटपट लावूया. ही आपली मका आहे, सॉरी बाजरी आहे, ही मका आहे. शेतकरी मित्रांनो, पटपट लावूया. तुमच्याकडे पिकांची अवस्था कशी, वातावरण कसं आहे? आमच्याकडे सध्या मूग काढणी चालू आहे. स्वतः आम्हीच मूग शेंगा तोडणं चालू केलं आहे. आणि कमेंटमध्ये कळवा. कमेंटमध्ये कळवा तुमच्याकडे पिकांची अवस्था कशी आहे. थोडंसं ब्राईटनेस वाढवला की आमचं टायमिंग खूप झाला आहे, त्यामुळे थोडासा कॅमेऱ्याला प्रॉब्लेम येतो. 7 वाजले, पूर्णपणे अंधार झाला आहे, तरी आपला कॅमेरा ब्राईटनेसनी प्रकाश दाखवतोय. हे बघा, पूर्णपणे अंधार झाला आहे. 7 वाजले. 7 वाजले तरी एवढा अंधार होत नाही, कारण का जास्त आभाळ आले, त्यामुळे खूप लवकर अंधार झाला आहे. तुमच्याकडे पिकांची अवस्था कशी आहे?
कमेंटमध्ये कळवा पिकांची अवस्था, पाऊस वगैरे चालू आहे की नाही, पाऊस व्यवस्थित आहे का, का आमच्यासारखाच बुरबुर चालू आहे तुमच्याकडे पण? झाला एक महिना बुरबुर चालू होता ना, कपडेही ओलत नव्हते आणि बाहेरही फिरता येत नव्हतं. गाडीवरती बसल्यानंतर डायरेक्ट माणूस ओला व्हायचा, अशा स्वरूपाचा पाऊस होता. नमस्कार गणेश राजपूत भाऊ, मस्त मस्त आहे. मी आशा करतो की तुमच्याकडे असेच मस्त पिकांची अवस्था असेल माझ्यासारखीच. तुम्हाला एक क्लिप दाखवतो, पण दिसणार नाही. हे बघा, ही मका, ही बाजरी, ही कपाशी आपली, पण थोडा लेट झालोय, त्यामुळे आपला व्यवस्थित क्लिअर येत नाही व्हिडिओमध्ये दृश्य. त्यामुळे आपण सकाळी ब्लॉग तर येणारच आहे आपला, त्या ब्लॉगमध्ये तुम्ही बघू शकता आपण आज कोणकोणत्या प्रकारे काय नवीन कामे केलीत. पूर्ण आपला शेतीविषयक ब्लॉग असतो. आता 2-1 दिवस झाले पाऊस मस्त झाला आहे. तुमच्याकडे कसा झाला आहे पाऊस? बोला चला मित्रांनो कमेंटमध्ये, जेणेकरून मला कळेल की तुम्ही बघतायत. नाही तर मी हातात मोबाईल घेऊन असाच उभा राहील आणि एकटाच बडबड करेल. कारण की तुम्ही पण कमेंटमध्ये खाली बोललात तर मला पण एनर्जी येईल, कोणतरी आपलं बोलणं ऐकतंय म्हणून. फक्त एकच कमेंट आली आतापर्यंत आपल्या व्हिडिओ, कमीत कमी 5 मिनिट झाले व्हिडिओ स्टार्ट होऊन आणि आतापर्यंत एकच कमेंट आली. त्यामुळे तुम्ही पण तुमचा स्वतःकडे एक्सपिरियन्स शेअर करा. आणि मी तुम्हाला इकडं कोणतंही वातावरण दाखवू शकत नाही, कारण की खूप अंधार झाला आहे आणि थोडासा बारीक बारीक पाऊस पण यायला लागला आहे. हे शेततळं याच्यावरती तुम्ही बघू शकता, पण दिसणार नाही, कॅमेरे कॅच करणार नाही, इतके बारीक मुवमेंट.
सूर्य पण हे बघा, इथे सूर्य असतो पण पूर्णपणे खाली गेलाय, त्यामुळे हे चित्र कव्हर होऊ शकत नाही. सध्या तुम्ही बघताय ते एकदम स्पष्टपणे दिसू शकत नाही. वारं पण सुटले खूप आणि पाऊस पण आलाय. तर मित्रांनो, व्हिडिओला इथं स्टॉप करूया. भेटूया एखाद्या नवीन टायमिंगला. तोपर्यंत नमस्कार. पाऊस आलाय त्यामुळे आपण सध्या व्हिडिओ स्टॉप करतोय. नेक्स्ट भेटूया. Bye bye.